आणि मला 10 टाके पडलेले तलवार.
घटना अशी होती की नाही का, रामदास वाके एक म्हातारा माणूस आणि नाही का त्याचा मुलगा भूषण वाके यांनी आम्हाला शेतात कामासाठी बोलवलं होतं. आम्ही तिथे गेलो असता आम्हाला तिथे शेतजमीनचा वाद आहे का नाही आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तर तिथं भांडणं चालू होते. तर समोरचे जवळपास 50 ते 60 जण आले व आम्हाला डोक्यात रॉडनी तलवारीनी ह्या डोक्यात हल्ला केला व रॉडनी मारले और पिस्टोलनी त्यांच्या समोरच्या 2 ते 3 लोकांकडे पिस्तूल असून त्यांनी माझ्यावर फायरिंग केली आणि मला म्हणे इसको जान से मार देंगे, ये बहुत मस्ती आ रे, ये आ रे, वो आ रे. आणि आम्हाचे 4 ते 5 मित्रांना विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न केला.
कोणत्या गावामध्ये घटना घडली?
सोनखेडा.
सोनखेड कुठं?
मला इथं हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं तर पोलीस स्टेशनचे PSI व त्यांच्यासोबत कर्मचारी हे आले.
नाव काही माहिती?
नाही, आम्हाला नाव माहित नाही. हे आले असताना खुलताबाद पोलीस स्टेशन हे आले असताना नाही का यांनी आम्हाला जबाब विचारलं, तुम्ही जबाब द्या म्हणे. आमची FIR नाही घेतली. आज जवळपास आमचा इथं चौथा दिवस असून माझा हात फ्रॅक्चर आहे, माझ्या डोक्याला 6 टाके आहे, माझ्या हातापायाला सर्वकडून फ्रॅक्चर.
हल्ला करताना किती लोकांना हल्ला?
माझ्यावर 15 लोकांनी हल्ला केला. माझ्या तलवारी इथं लागेले आणि पिस्टॉल लावली होती डोक्याला. यांचे नाव माहित नाही मला, पण समोरून जे आम्हाला कधी पोलीसवाल्यांनी सहकार्य करून त्यांना दाखवलं तर आम्ही त्यांना ओळखू शकतोय.
तुम्ही ज्यांच्याकडे कामाला होते त्यांचं पूर्ण नाव काय?
रामदास वाके व त्यांचा मुलगा भूषण वाके आम्हाला कामाच्या नावाने ते घेऊन गेले होते.
राहायला कुठं येते?
ते सोनखेड्यालाचे. आम्हाला इथं भेटले होते ते. ते म्हणे काम करतात का? हो म्हटलं, आम्ही काम करतो म्हटलं. आम्हाला काहीच माहित नव्हतं त्यांचं शेतीचा वाद आहे का काय आहे, आम्हाला काहीच माहित नव्हतं. माझ्यासोबत जे महिला होत्या त्यांना कामाच्या नावाने नेलतं.
किती लोकांना मार लागला?
आमचं तीन जणांना मार लागेला आहे, इंजुरी व्हायला आहे आणि खूप काही महिलांचे बी खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि महिला जेव्हा बेशुद्ध असताना त्यांच्या शरीराला कुठेही हात लावलं. त्यात खुलताबाद PI साहेबांनी व SP साहेबांनी आमची दखल घ्यावी व नाही का आमचा गुन्हा दाखल करून घ्यावा, कारण की आमच्या जवळपास 23 जणांवर त्यांनी 307चा असा गंभीर गुन्हा दाखल केला. ते समोरच्याला एवढं काही लागेल नसून.
ठीक आहे, तुमचं
तुमचं नाव?
माझं नाव मंगेश संजय गुंजा. आमची कोणतीही क्रॉस कंप्लेंट घेईल नाही. आम्ही फोन करत आहे तर उडवाउडवीचे उत्तर देत आहे.
तुम्ही शेतकऱ्याकडे तुम्ही कामाला गेलते शेतीवर, त्या मालकाने तुम्हाला विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलला आले का?
हा. नाही आलाच नाही, एक असं आलाच नाही तो. विचारपूस पण नाही केली आमची, ना पाहायला आला, ना आमचा गोळी औषधाचा खर्च घेतला, काहीच नाही केलं त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला तिथं कामाला नेलं.
किती लोक होते तुम्ही?
आम्ही 20 जण होतो.
जेव्हा हा हल्ला झाला, जे ज्यांचे शेत आहे ते उपस्थित होते का तिथे?
हो, तर आम्हाला ते डॉक्युमेंट नाही, कुणीच नाही वाचवलं, कारण की
तर त्यांना जे मारेकरी आहे, मारेकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला का?
हो, त्यांच्यावर पण म्हणजे केलं, म्हणजे ते लगेच पळून गेले, पण ते सगळे पळाले ना, आम्ही फक्त महिला त्यांच्या तावडीमध्ये गाठलो. त्यांनी डायरेक्ट आम्हाला मारहाण केली, म्हणजे भरपूर ठिकाणी मारलं, हे केलं, डोक्यामध्ये रॉड, माझ्या तर डोक्यामध्ये तर रॉड मारेले, हातावर रॉड मारलाय.
ते मारहाण करणारे कुठले होते तुम्हाला?
खुलताबादचे पोरं होते, पण ते म्हणजे त्यांनी बोलवलं ते म्हणजे खुलताबादचेच येतात असं.
म्हणजे समोरची व्यक्ती कोणाची टोळी होती ती आणि तुमच्यावर हल्ला केला?
एवढं माहीतच नाही सर.
चालेल, ठीक. बाहेर हल्ला तर तुम्ही नेमकं काय कारण आहे हल्ल्याचं?
हल्ल्याचं कारण काय नाही सर, आम्हाला कामाला बोलवलं होतं तिथं. पण मला म्हणायचं काय आहे की जेंट्सनं लेडीजवर कधी लेडीजवर हात उचलायला नव्हता पाहिजे, कारण की आम्ही तिथं काम करायला गेलो होतो, आम्हाला जे काहीच विषय माहित नव्हता ते तो आला. पण त्यांनी आम्हाला माझ्यासोबत 10 ते 25 मुलं होते आणि मी आतमध्ये होते. त्यांनी तलवारीनं मला मारले आणि जातीवाद केला त्यांनी आमच्यासोबत की तुम्ही महारे असे तसे, हे योग्य नाहीये ना. आणि लेडीजवर हल्ला करणं म्हणजे इथं बिलकुलच योग्य नाहीये. आहे का योग्य? गळ्यातलं मंगळसूत्र तोडलंय माझं. मी सुधीमध्ये नव्हते, मला कोणी आणले हे पण मला माहिती नाहीये, कोणी आणले आणि काय आणले म्हणून. मी शेतामध्ये पडलेली होते, हे मला काहीच माहिती नाही. मी कुठून कशी बेशुद्ध होते कुठून.
जेव्हा तुम्ही तिथे गेला शेतावरती तर नेमकं काय कारण भांडणाचं होतं, मूळ काय कारण आहे?
हो, मूळ कारण काय नव्हतं आम्हाला, फक्त त्यांनी काय बोलले की आपल्याला जायचंय, आपण कामाला बोलवलं होतं आम्हाला.
तुम्ही किती लोक होते?
किती लोक होते?
20 जण होते.
कोणत्या कंपनीच्या माध्यमातून काम करता तुम्ही? म्हणजे
हा, रोड मध्ये. की एवढीच मागणी आहे आम्हाला की तेवढे जेंट्सना आम्हाला मारलेलं आहे त्यांना काहीतरी कारवाई केली पाहिजे, कारण का त्यांना काहीतरी केलंच पाहिजे. कारण की लेडीजला एवढं मारायचं म्हणजे आम्ही एवढं झालेलं आहे आम्हाला की उठता येईना का बसता येईना नाही आम्हाला. 360ची त्यांना हे झालीच पाहिजे, हीच मागणी, आम्हाला काही अपेक्षा नाहीये त्यांच्याकडून.
हीच मागणी आम्हाला.
या संदर्भामध्ये तुम्ही पोलीस PI ला तक्रार दिली का?
हो, दिली आहे.
तक्रार पोलीस आले, तुमची भेट घेतली का आता?
हो, नाही आतापर्यंत आता आम्हाला 4 दिवस होते इथं, आम्हाला कोणी ढुकून पण बघितलं नाहीये इथं अजून येऊन पोलीसवाल्यांनी.
नाही घेतली, कुणीच नाही आला.
भविष्यात जर तुम्हाला पोलीस सुरक्षा न्याय नाही दिला तर तुम्ही पुढचं पाऊल काय घेणार?
ज्यांच्याकडे कामाला गेलं त्या
मग काहीतरी घ्यावं,
नाही,
तर तुम्ही
ऑप्शन घ्यावंच लागणार आहे ना काहीतरी.
आम्हाला काहीतरी
नाही, तुम्ही ज्या माणसाकडे कामाला होते त्यांनी त्याची तुमची दखल घेतली का? काही मेडिकल वगैरे तुम्हाला काही?
नाही, काहीच दखल काहीच नाही सर, काहीच नाही घेतली त्यांनी दखल, काहीच नाही केलं.
त्यांनी काही विचारपूस नाही केली.
ते त्याला पण मार लागलेले आहे, ज्याच्याकडे तुम्ही कामाला गेले?
नाही, त्याला नाही लागलेला आहे मार.
तुम्हालाच काय मारलं नेमकं ते?
ते काय आम्हाला माहिती नाहीये.
तो माणूस इथे आलाच नाही तुम्हाला बघायला?
नाही, बघायला आलाच नाही तो आम्हाला.
म्हणूनच पळून गेला.
काय नाव त्याचं सांगू शकता?
तुम्हाला जे ते शेत मालक आहे त्याला न मारता तुम्हाला का मारहाण केली त्यांनी?
रामदास वाकळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.